marathi चित्रपट व्हेंटिलेटरवर आहे, marathi चित्रपट संपला, चुकीचं आहे. marathi चित्रपटाची सुरुवात खरं तर आत्ता झालेली आहे, जेव्हा मराठीतले मातीतले चित्रपट येत आहेत. सर्वप्रथम दशावतार हा चित्रपट आला आणि आत्ता गोंधळ हा चित्रपट रिलीज झालेला आहे. तर तोच गोंधळ चित्रपट मी पाहिलेला आहे, तुम्ही पाहायचा का आणि चित्रपट कसा आहे, चला तर मग लगेचच जाणून घेऊया. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचंच मनापासून स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवर. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब खूप सपोर्ट देतो यार, त्यामुळे नक्की व्हिडिओ जर का आवडली तर लाईक करा. तर सर्वप्रथम गोंधळ या चित्रपटाची कथा तुम्हाला थोडक्यात सांगतो, कुठेही स्पॉइलर देणार नाही. तर कथा नवीन दाम्पत्याच्या लग्नानंतरच्या गोंधळाची आहे. एका रात्रीची कथा आहे, एका रात्रीमध्ये जे काही घडतं ते त्या सगळ्याची कथा आहे. या दोन दाम्पत्या व्यतिरिक्त दोन अजून कॅरेक्टर इन्व्हॉल्व होतात त्या स्टोरीमध्ये, म्हणजे सर्जेराव असेल आणि साहेबराव असेल. सर्जेराव हा पाटलांचा मुलगा आहे. हे दोन कॅरेक्टर आणि हे दोन दाम्पत्य हे असे मुख्य चार पात्रांमध्ये ही स्टोरी फिरते. पण आता हे सगळं काय आहे हे खूप सस्पेन्स आहे, तर मग ते जर का सांगितलं तुम्हाला चित्रपटाची मजा निघून जाईल, त्यामुळे ते सांगत नाही तुम्हाला. ह्या सगळ्यासाठी हा चित्रपट पाहावा लागेल. तर हे झालं कथेतील भाग. आता आपण सिनेमॅटोग्राफी म्हणजे छायांकन बद्दल ह्या चित्रपटाबद्दल म्हणूया. तर सिनेमॅटोग्राफी ह्या चित्रपटाची छायांकन हे अप टू the mark आहे. म्हणजेच हा चित्रपट काय की गोंधळ आहे आणि हा चित्रपट गावामध्ये शूट झालेला आहे. तर आता गावामध्ये जेव्हा गोंधळ होतो, एखादा बल्ब वगैरे लावतात आणि मग भर अंधारात वगैरे तो गोंधळ होतो, तर ते जे अंधाराचा कसा फायदा घेता येईल, म्हणजे लाईट डिपार्टमेंटने इतकं सुंदर काम केलं आहे, त्यामुळे तो इतका सुंदर चित्रपट दिसतोय मोठ्या स्क्रीनवरती. खरंच 100 मार्क्स आहेत लाईट डिपार्टमेंटला आणि प्रत्येक आर्ट डिपार्टमेंटला सुद्धा 100 मार्क्स आहेत. खूप छान सिनेमॅटोग्राफी झालेली आहे. त्यानंतरचा एक पहिला सीन जो आहे, जेव्हा kishor kadam आणि म्हणजेच आजोबा आणि नातू आहे त्यांचा, तर ते जे बोलत असतात आणि त्यानंतर पहिला सीन जो आहे तो अनकट सीन आहे, म्हणजे वन टेक मध्ये घेतलेला सीन आहे. म्हणजेच काय की तुम्हाला सांगतो की आता समजा पहिला नातू, आजोबा आणि नातूची गोष्ट बोलणं चालू आहे, संभाषण चालू आहे, तिकडनं जो कॅमेरा आलाय तो पुन्हा पुढे पुढे सरकत वाडा वगैरे करत करत नवरा नवरी वगैरे दाखवत, ते सगळं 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 दाखवत. आता हे सगळं दाखवत असताना वन टेक मध्ये न एडिट करता पुढचा शॉट पटापट रेडी असला पाहिजे. कुठेही अनकट नसल्यामुळे तुम्हाला पुढचा शॉट हा रेडीच ठेवावा लागतो. मग अगदी 20 मिनिटं हा शॉट चालू आहे, तर मग 20 मिनिटं सगळे गोष्टी रेडी असल्या पाहिजे, सगळ्या एवढे कॅरेक्टर्स त्यात इन्व्हॉल्व्ह झालेत एका शॉटमध्ये, ते खूप कठीण होतं आणि ते कसं जमवलंय त्यामुळे सिनेमॅटोग्राफर अमलेंदू चौधरी यांचं 100 मार्क्स आहेत, त्यांना यांचं खूप कौतुक आहे, कारण हे करणं एखादा मास्टर सिनेमॅटोग्राफरच पाहिजे माझ्या मते आणि त्यांनी ते करून दाखवलं आहे. त्यामुळे सिनेमॅटोग्राफी किंवा छायांकन ह्या चित्रपटाची जमेची बाजू आहे असं म्हणता येईल. आता चित्रपटाच्या जे कलाकार आहेत त्यांच्या भूमिकेबद्दल बोलूया तर ishita deshmukh म्हणजे सुमन हे पात्र तिने रंगवलेलं आहे आणि तिच्या पात्राला घेऊन खूप काही ट्विस्ट आणि टर्न्स आहेत, तिच्यामुळे सगळं हे घडतंय. त्यामुळे तिचा अभिनय अफलातून झालेला आहे. तो जो सस्पेन्स आहे तिच्या अभिनयात त्यांनी परफेक्ट राखलेला आहे आणि परफेक्ट जे काही दाखवायचं त्यांनी परफेक्ट दाखवलेलं आहे अभिनयाच्या माध्यमातून तिने तिच्या. तर त्याच्यानंतर जो योगेश सोहोनी जे कॅरेक्टर आहे, त्याचं जे कॅरेक्टर आहे तर तेही कॅरेक्टर, आनंद हे कॅरेक्टर, तर तेही त्याचंही परफेक्ट काम झालेलं आहे. सर्जेराव हे जे कॅरेक्टर आहे पाटलाच्या मुलाचं, तर ते मला वाटते निषाद भोईर यांनी ते कॅरेक्टर प्ले केलेलं आहे आणि त्याचंही काम थोडीशी ग्रे शेड आहे त्याला त्याच्या रोलसाठी, सो त्याचंही काम खूप छान झालेलं आहे. साहेबराव अनुज यांनी भूमिका केलं, त्याचंही काम चांगलं झालेलं आहे. महत्वाचं सांगायचं म्हणजे कैलास वाघमारे, आता हा जो नट आहे ह्याचं जवळपास 60 ते 70% काम आहे, कारण गोंधळीचा जो मुख्य आहे तर तोच आहे आणि तोच हा सगळा गोंधळ सांगत आहे आणि त्यामुळे त्यांनी ॲक्युरेटली ऑथेंटिकली तो गोंधळ सांगितलेला आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण गोंधळ चालू आहे ना, आपण गोंधळासाठी बसलेलो आहे. तर ते कैलास वाघमारे यांचं खूप खूप कौतुक, खूप छान अभिनय केलेला आहे आणि खूप छान गोंधळ सांगितलेला आहे, तर त्याचंही काम छान झालेलं आहे. kishor kadam सरांचं एक विशिष्ट प्रकारची डायलॉग असतात आणि त्यांची डायलॉग डिलिव्हरी तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे त्यांचंही काम छान झालं आहे. जेवढा काही स्क्रीन प्रेझेन्स आहे त्यांना, त्यांचंही काम छान झालेलं आहे. सुरेश विश्वकर्मा सर असतील, त्यांचंही काम छान झालं आहे. इतरही कलाकार खूप आहेत, बालकलाकार आहेत, त्याचंही काम छान झालेलं आहे. एकूणच सगळ्यांची कामं छान झालेली आहे. आता येऊयात की स्क्रीन प्ले म्हणजे पटकथा कशी आहे, तर फर्स्ट हाफ चित्रपटाचा खूप संत गतीने चालतो, नक्कीच संत गतीने चालतो, कारण कॅरेक्टर डेव्हलपमेंट आहे, स्टोरी डेव्हलपमेंट. आता 2च तासाचा चित्रपट, त्यातले फर्स्ट हाफ त्यामुळे स्लो वाटतो, पण सेकंड हाफमध्ये चित्रपट खूप फास्ट पेस आहे, खूप पिकअप धरतो चित्रपट. म्हणजे इतके ट्विस्ट अँड टर्न्स आहेत की आपण विचारच करू शकत नाही. आणि क्लायमॅक्स तर इतका भयानक क्लायमॅक्स आहे की आपल्याला नक्की झालं काय हेच कळत नाही आणि कळतच नाही की 2 तास कसे निघून गेले. त्यामुळे स्क्रीन प्ले खूपच एंगेजिंग आहे आणि खूप भारी स्क्रीन प्ले लिहिलेला आहे, एकदम टाईट स्क्रीन प्ले लिहिलेला आहे. आणि स्टोरीबद्दल जसं स्टोरी जितकी एंगेजिंग आहे तितकाच स्क्रीन प्ले एंगेजिंग आहे असं म्हणतायत. आता संगीताबद्दल म्हणायचं तर IlaiyaRaaja सरांनी म्युझिक केलेलं आहे. बॅकग्राऊंड म्युझिक इतकं सुंदर आहे, म्हणजे जसं गोंधळाचं ऑथेंटिकपणा त्यांनी जपला तसाच बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये IlaiyaRaaja सरांनी ते जे ऑथेंटिकनेस असायला हवं ते परफेक्टली दिलेलं आहे. म्हणजे साऊथचे एखादे म्युझिक डायरेक्टर आणि इथे येऊन ते marathi म्युझिक करतात, त्यांनी किती अभ्यास केलाय त्या गोष्टीचा हे कळतं बॅकग्राऊंड म्युझिकमधनं. आणि चांदन हे जे अजय गोगावले सरांनी गाणं गायलं ते खरंच खूप श्रवणीय वाटतं ऐकायला आणि दिसायला सुद्धा, म्हणजे खूप छान काय म्हणतात त्याला एडिट पण झालं आणि दिसायला सुद्धा छान दिसतो हे जे गाणं आहे ते. ते एकूणच संगीत सुद्धा या चित्रपटाची जमेची बाजू असं म्हणता येईल. आता डिरेक्शन बद्दल म्हणाल तर captain of the ship Santosh Davkhar सरांनी खरंच त्यांनी जे इंटरव्ह्यू मध्ये म्हटलं होतं की खूप छान चित्रपट आहे, खूप तुम्हाला अवघ्या 10व्या मिनिटाला खुर्चीवरनं उभं करेल असं वगैरे त्यांनी खूप काही, आणि इंटरनॅशनल लेवलला आपल्या भारताचं प्रतिनिधित्व करेल वगैरे, तर तेवढं तर माहिती नाही, पण माझ्या मते हा चित्रपट Santosh Davkhar सरांनी एक मास्टरपीस चित्रपट बनवलेला आहे, ज्याच्यात जसं आपण साऊथमध्ये खूप सारे ट्विस्ट टर्न बघतो ना की आपल्याला आता हे घडेल नंतर ते घडेल तोपर्यंत अजून एक गोष्ट घडते, तर ते सगळं ह्या चित्रपटामध्ये. आणि मातीचा वास आहे, म्हणजे maharashtraच्या मातीचा वास आहे जो की गोंधळ ह्या चित्रपटाला आहे, त्यामुळे ते सुद्धा सगळं व्यवस्थितपणे त्यांनी दाखवलं. त्यामुळे त्यांचं जे विजन आहे की सस्पेन्स पण दाखवायचं आहे, त्यानंतर कल्चर पण दाखवायचं, हे सगळं आपल्यापर्यंत पोहोचतं. सो ओव्हरऑल चित्रपटाबद्दल म्हणाल तर मला हा चित्रपट खूप आवडलेला आहे. म्हणजे काय ना की काही चित्रपट आहे ना बनून जातात, त्यापैकी हा चित्रपट आहे असं म्हणता येईल. म्हणजे सगळंच काही व्यवस्थित झालेलं आहे, कल्चर पण दिसतं आपलं, सस्पेन्स पण दिसतं, कलाकारांचा अभिनय पण छान आहे, डिरेक्शन पण छान झालेलं आहे, स्क्रीन प्ले पण त्यातल्या त्याच्यात, तर एकूणच खूप मस्त चित्रपट बनलेला आहे म्हणता येईल. फक्त एकच निगेटिव्ह पॉईंट वाटला जो की फर्स्ट हाफ या चित्रपटाचा खूप स्लो आहे, म्हणून भीती वाटते की चित्रपट चांगला आहे की नाही. सो ते थोडं अजून टाईट हवा असायला पाहिजे होतं, सुरुवातीपासूनच अजून मजा यायला हवी होती असं वाटतं, पण तो इग्नोर करू शकतो कारण सेकंड हाफ खूप फास्ट आहे म्हणून. आणि एवढंच काही तर निगेटिव्ह पॉईंट आहे, बाकी तर मला हा चित्रपट खूप आवडला. तुम्ही या चित्रपटाला जावं की नाही तर हो, नक्कीच तुम्ही ह्या चित्रपटाला जायला हवं. आणि काहीतरी नवीन बघायचं आहे, काहीतरी आपल्या मातीतली जी गोष्ट आहे ती बघायची आहे, त्यातलं काही शिकायचं असेल तर तुम्ही हा नक्कीच चित्रपट पहा आणि फॅमिलीसोबत पहा जाऊन, एवढंच सांगणं आहे. आणि जर का तुम्ही नाही गेलात ना तर हा चित्रपट काहीच दिवस थिएटरमध्ये राहील आणि मग पुन्हा निघून जाईल, तर मग ते OTT वर बघणं मजा येणार नाही. हा चित्रपट थिएटरमध्येच बघण्यासारखा आहे, तर त्यामुळे थिएटरमध्ये जाऊन बघा, एवढीच विनंती आहे. आता स्टार्स किती देईन तर मी देईन 5 पैकी या चित्रपटाला 4 स्टार्स. आणि इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तुम्ही हा जर का चित्रपट पाहिला तर तुमचाही टेक तुम्ही सांगू शकता. इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. ते तोपर्यंत आपलं यूट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.